मान्य सदस्य nanapatole.
अध्यक्ष महाराज, मी जो औचित्याच्या मुद्द्यावर जो या ठिकाणी मुद्दा मांडतो आहे त्याला सभागृहातल्या दोन्ही भागातले सदस्य त्याचं समर्थन करतील. अध्यक्ष महाराज, राज्यातील तरुण वर्ग मोबाईलवर ऑनलाईन गेमचा आहारी गेलेला असून अहिल्यानगर राज्यातील पारनेर तालुक्यात एका तरुणाने ऑनलाईन गेमच्या विळख्यात अडकल्याने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याचा प्रकार कालच अध्यक्ष महाराज उघडकीस आलेला आहे. याबाबत पोलिसात अधिकृत काही नोंद नसणे, त्यांच्या मित्रानेही ऑनलाईन गेममुळे आत्महत्या केल्याची चर्चा असणे. तरुण हा बारावी उत्तीर्ण झालेला होता. तो अहिल्यानगर शहरात मित्रासोबत खोलीवर राहत असणे, मित्राबरोबर राहून शिक्षण घेत असताना त्यांनी ऑनलाईन गेमच्या जाळ्यात तो फसला. आपले शिक्षण पूर्ण करून गावाकडे आला असताना ऑनलाईन गेम त्याचा पिछा सोडायला तयार नव्हता. चार दिवसापूर्वीच घरातील आईवडिलांसह इतर सदस्य शेती कामावर गेले असताना घरीच गळफास त्यांनी लावला. या तरुणाच्या आणखीन मित्रांनी काही दिवसापूर्वी आत्महत्या केल्याची चर्चा, पालकांनी याबाबत पोलिसात काही माहिती दिली नसली तरी अध्यक्ष महाराज, एक गोष्ट आहे की या सभागृहातले सगळे सदस्य, कारण की आपण मोबाईल ॲप उघडला अध्यक्ष महाराज की त्या ठिकाणी आपल्याला ते कोणते रमी ॲप आपल्यासमोर येते आणि अध्यक्ष महाराज बाकी राज्यात नाही आहे अध्यक्ष महाराज, फक्त महाराष्ट्रातच ते ॲप आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून या पद्धतीनं ऑनलाईन जुगार खेळण्याची जी काही व्यवस्था चाललेली आहे त्यामध्ये राज्य सरकारने याच्यामध्ये पुढाकार घेऊन हा ऑनलाईन गेम जे रमी गेम चाललेला आहे हा तातडीने थांबवावा ही आग्रहाची विनंती अध्यक्ष महाराज तुमच्या वतीनं शासनाकडे आमची आहे.
हे समोरचे हात वर करतायत त्या पट्ट्यात त्यांचं नाव काय?
सभागृहाचा सेन्स घेतला अध्यक्ष महाराज तर सभागृहातले सगळे सदस्य, सगळा सेन्स घेतला तर अध्यक्ष महाराज मंत्र्यासकट सगळेजण या विरोधात आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महाराज या विषयाला गांभीर्यानं सरकारने घ्यावं ही आग्रहाची विनंती अध्यक्ष महाराज.